किरकोळ वादातून चक्क एका व्यक्तीवर पिस्तूल रोखून हवेत गोळीबार झाला. आर्थिक देवघेवीमधून शनिवारी सायंकाळी 7च्या दरम्यान शिये फाट्यावरील फेडरल बँकेसमोर हा प्रकार घडला. हवेत 3 गोळ्या झाडल्याबद्दल पोलिसांनी गणेश शेलार याला पिस्तुलासह ताब्यात घेतलं. ऐन गणेशोत्सवात हवेत गोळीबार झाल्याच्या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या गणेश शेलार, नितीन पाटील आणि विजय पोवार यांच्यात एका बारमध्ये किरकोळ वाद झाला. त्यानंतर शनिवारी सायंकाळी 7 वाजता गणेश शेलार हा शिये फाट्यावरील फेडरल बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी आला होता. त्याचवेळी नितीन पाटील आणि विजय पोवार पुन्हा तिथं आले होते. फेडरल बँकेच्या दारातच या तिघांमध्ये पुन्हा वादावादी सुरू झाली. अचानक गणेश शेलार यानं पिस्तूल काढलं आणि विजय पोवार यांच्यावर रोखलं. त्यावेळी पोवार यांच्यासोबत आलेल्या काही लोकांनी गणेश शेलारच्या हातातून पिस्तूल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यातून त्यांच्यामध्ये झटापट झाली. अशा परिस्थितीत पिस्तूलमधून 3 गोळ्या हवेत झाडल्या गेल्या. या घटनेनंतर जमावानं गणेश शेलारला चांगलाच चोप दिला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शिरोली MIDCचे पोलीस तत्काळ घटनास्थळी आले. पोलिसांनी गणेश शेलारला पिस्तूलसह ताब्यात घेतलं. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील कारवाईच्या सूचना दिल्या. तर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनीही MIDC police ठाण्याला जाऊन घटनेची सविस्तर माहिती घेतली. अचानक झालेल्या गोळीबारामुळे बँकेच्या परिसरातील लोकांची चांगलीच धावपळ झाली.